तर सगळ्यात आधी फ्रेंड्स, तुम्ही या ब्लाऊजचं फिटिंग बघू शकता, फिनिशिंग बघू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण 4 टक्स ब्लाऊजचं पूर्ण फिटिंग जे आहे तर या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर ज्यांना ज्यांना 4 टक्स ब्लाऊज फिटिंग करायला जमत नसेल तर त्यांनी हा व्हिडिओ नक्की बघा. कारण काय होतं की 4 टक्स ज्यावेळी आपण ब्लाऊज शिवत असतो तर त्यावेळी काय होतं, आपण फ्रंट आणि बॅक जो आहे व्यवस्थित तयार करतो, पण ज्यावेळी आपण फिटिंग करायला घेतो तर त्यावेळी कुठे ना कुठेतरी कमी जास्त कापड होतं, म्हणजेच फ्रंट किंवा बॅक पार्ट मोठा होतो आणि तसं जर झालं तर आपलं जे ब्लाऊज आहे पूर्ण बिघडतं. तर हे बघू शकता की तुम्ही, मी स्लीव्ह जे आहेत पूर्ण तयार करून घेतलेले आहेत आणि जसं की मी बॅक आणि फ्रंट इथं पूर्ण तयार करून घेतलेलं आहे. तर 40 साईजचं जे ब्लाऊज आहे फिटिंग आपण या व्हिडिओमध्ये आज बघणार आहोत. तर या ब्लाऊजचं जर तुम्हाला कटिंग बघायचं असेल तर मला कमेंट करा, तर मी एक छान असा व्हिडिओ जो आहे 40 साईजचा 4 टक्स ब्लाऊजचा तर तो नक्की तुमच्यासोबत शेअर करेन. तर आता आपण सगळ्यात आधी करणार आहोत या ब्लाऊजचं फिटिंग. तर आता फिटिंग करताना सगळ्यात आधी आपण हा बॉटम पार्ट इथं व्यवस्थित दोन्ही लेवल करून घ्यायचा आहे, जसं इथं मी केलेलं आहे. तर आपण प्रत्येक वेळी काय करतो, डायरेक्ट आपण शोल्डर जोडतो तर बॉटम आपण बघत नाही, तो वर खाली होत असतो. तर त्यामुळे सगळ्यात आधी आपण हे जे शोल्डर जोडताना बॉटमला लेवल करूनच मग शोल्डर जोडायचं आहे. आता माझं जे शोल्डर आहे तर ते एकदम परफेक्ट आलेलं आहे, पण कधी कधी काय होतं कमी जास्तसुद्धा होऊ शकतं. म्हणजे बघा पुढचा तरी भाग मोठा होऊ शकतो किंवा बॅकचा पार्टसुद्धा मोठा होऊ शकतो. तर एकदम लेवल करून जो पार्ट आपला मोठा होतो तर तो आपण इथं कटिंग करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर एकदम शोल्डरला काटोकाट टिप मारायची आहे. आता ही जी टिप मी मारलेली आहे तर ते एकदम सरळ म्हणजे सरळ सरळ बाजूवरती मी मारलेली आहे आणि एकदम काटोकाट मारायची आहे. त्यानंतर जे शोल्डर आहे दोन्ही शोल्डर आपल्याला एकाच बाजूवरती ठेवून असे एक्स्ट्राचे जे शोल्डर आहे तर ते पूर्ण कटिंग करायचं आहे. कारण ज्यावेळी आपण ब्लाऊज शिवतो तर त्यावेळी काय होतं, शिवताना आपलं कापड जे आहे तर ते थोडंसं कमी जास्त होतं, तर त्यामुळे आपले जे शोल्डर आहे तर ते दोन्ही समान करून घ्यायचे आहेत. आता या ब्लाऊज जे आहे ते मी उलटं करून घेतलेलं आहे, त्याच्यानंतर मी अर्धा इंचीच्या स्पेसवरती याला टिप देत आहे. तर हे बघू शकता अशा टाईप आपल्याला इथं टिप द्यायची आहे ब्लाऊज उलटं करून. तर सगळ्यात आधी आपण ब्लाऊज पहिल्यांदा सरळ बाजूने टिप मारली होती एकदम काटोकाट बॉटम लेवल करून, त्यानंतर ब्लाऊज जे आहे उलटं करून आपण त्याला अर्धा अर्धा इंचाच्या स्पेसवरती टिप मारून घेतलेली आहे. त्यानंतर आता आपली ही जी टिप आहे तर ती आतल्या साईडने आपण घालून त्याच्यावरती आपण दापटीप मारून घेतलेली आहे. म्हणजे काय होतं, जी आपली शिलाई आहे तर ती खांद्यावरती जी आहे बाहेर येत नाही, आतल्या साईडला ती पूर्ण लॉक होऊन जाते. तर त्यामुळे त्याच्यावरती आपल्याला अशी दापटीप घालायची आहे. तर यामुळे सुद्धा फिनिशिंग जे आहे खूप आपलं छान येतो शोल्डरमध्ये. आता हे बघा मी पूर्ण लेवल करून घेतलेलं आहे बॉटम, तर हे बॉटम मी अगदी लेवल करून घेतलेलं आहे. तर आता स्लीव्ज जोडायच्या अगोदर आपल्याला काय करायचं, दोन्ही जो आपला मुंडा आहे तर तो सेम करून घ्यायचा आहे. म्हणजे बघू शकता माझा जो मुंडा आहे तर तो बॅक साईडचा मोठा झालेला आहे, तर मी फ्रंट आणि बॅकचा जो आपला मुंडा आहे तर तो एकदम लेवल करून घेणार आहे. तर हे बघा बॉटम पहिल्यांदा मी लेवल करून घेतलं, त्यानंतर मी आता मुंडा जो आहे स्लीव्ज लावायच्या आधी आपल्याला हे जे आहे एकदा चेक करून एक्स्ट्रा जे कापड आहे आपल्या मुंड्याचं तर ते कट करून घ्यायचं आहे. आता आपण लावणार आहोत स्लीव्ज. तर आता स्लीव्जला सेंटर पॉईंट मी इथं काढणार आहे. त्यानंतर स्लीव्ज जे आहे मी फ्रंट पार्टला इथं शेप देऊन मग कटिंग करणार आहे, कारण मी पेपरवरती शक्यतो जास्त कटिंग करत नाही. तर ज्यावेळी मी बाही जोडते तर त्यावेळेस मी जो शेप आहे आपल्या फ्रंट साईजचा स्लीवचा तर तो इथं कटिंग करूनच मग असं जोडत असतो. तर हे बघा, मी एका साईडला अशी स्लीव जोडून घेतलेली आहे. तर मी तुम्हाला परत एकदा सांगते, ज्यावेळी आपण शोल्डर जोडत असतो तर त्यावेळी बॉटम पहिल्यांदा आपण बघायचं, म्हणजे फ्रंट आणि बॅकचा जो बॉटम आहे तर तो एक लेवल करून घ्यायचा आणि त्यानंतरच मग आपलं जे शोल्डर आहे तर ते जोडून घ्यायचं आहे. तर कुणाचं कमी जास्त येईल, कुणाचं बरोबर येईल, ज्यांचं कमी जास्त होतं तर त्यांनी एक्स्ट्रा जे आपलं फ्रंट किंवा पार्ट मोठा झाला असेल तर तो कटिंग करून घ्यायचा आहे, एक लेवल करूनच मग शोल्डर जे आहे तर ते जोडून घ्यायचं आहे. तर यामुळे ब्लाऊजचं आपलं जे फिटिंग आहे एकदम मस्त येतं, कुठेही तुम्हाला चुका होत नाहीत. तर आता आपण जोडत आहोत आपली दुसरी स्लीव. जसं की मी फ्रंट शेप दिलेला आहे इथं स्लीव्जला जॉईंट करत्या वेळेस, तर मला ह्या पण कमेंट असतात की तुम्ही जे स्लीव्ज आहे तर ते पेपरावरती कटिंग करता की डायरेक्ट कापडावरती तो शेप कटिंग करता. तर मी पेपरवरती कटिंग तो शेप आहे आपला फ्रंट साईडचा आपण देतो तर तो पेपरवरती कट करत नाही मी, डायरेक्ट जी स्लीव्ज मी जोडत असतो ब्लाऊजला तर त्यावेळी तो शेप जो आहे मी कट करत असतो. आता मी इथं स्लीव्ज लावून घेतलेले आहे आणि त्यानंतर आपण ह्याला बरोबर काटोकाट टीप मारून घ्यायची आहे. ब्लाऊज सरळ असताना तर ब्लाऊज उलटं करून आपण याला टीप नाही मारायची, सरळ ब्लाऊजवरतीच आपण ह्याला टीप मारून घ्यायची आहे. तर दोन्ही साईडला आपण ही जी प्रोसेस आहे तर ती करून घ्यायची सगळ्यात आधी. तर कोणतंही ब्लाऊज असो तुम्ही या टाईपच फिटिंग करायचं आहे, तर ते कटोरी ब्लाऊज असो किंवा प्रिन्सेस कट ब्लाऊज असो, तर माझ्या चॅनलवरती कटोरी ब्लाऊजचंसुद्धा फिटिंग आहे, प्रिन्सेस कट ब्लाऊजचंसुद्धा फिटिंग आहे. तर फोर टक्स ब्लाऊजचं फिटिंग मी अजून तुमच्यासोबत शेअर केलं नव्हतं, तर त्यामुळे हा जो व्हिडिओ आहे तुमच्यासाठी मी बनवलेला आहे. तर आता बघा, काटोकाट मी टीप मारून घेतलेली आहे. तर त्याच्यानंतर ब्लाऊज जे आहे आपण असं उलटं करून घ्यायचं आहे. उलटं ब्लाऊज करून घेतल्यानंतर त्याच्यावरती एकदम काटोकाट यालासुद्धा आपण एक दाब टीप मारून घ्यायची आहे. आता याच्यानंतर आपण घेणार आहोत आपलं फिटिंगचं माप. तर हात रुंदी मी 6 इंच घेतलेली आहे, छाती 10 इंच घेतलेली आहे आणि कमर जे आहे मी 8 इंच घेतलेले आहे. आणि जसं की तुम्ही इथं बघू शकता आपलं जे फिटिंगची टीप आहे तर ते एकदम करेक्ट असे आलेले आहे, एक लाईनमध्ये आलेले आहे. आणि यामुळे काय होतं, आपलं जे फिटिंग आहे ब्लाऊजचं खूप छान होतं, कुठेही तुम्हाला काखेत फुगा वगैरे बघायला मिळत नाही. दिसताना सुद्धा जे ब्लाऊज आहे खूप असं फिनिशिंगसोबत आपलं तयार झालेलं दिसतं. आणि सोबत तुम्ही मार्जिनसुद्धा बघू शकता, आपलं 2-2 इंचाचं फुल मार्जिन या ब्लाऊजमध्ये जे आहे राहिलेलं आहे. तर आता ही टीप जी मी फिटिंगची मारलेली आहे तर या आतमध्ये तुम्ही एक 2-3 टिपा ज्या आहेत एक्स्ट्रा मारू शकता. तर फ्रेंड्स, तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्कीच सांगा. काही डाऊट असतील तर तेही तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. चॅनलवरती जर तुम्ही माझ्या नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा, सोबत बेल आयकॉनला हे क्लिक करा, जेणेकरून जो व्हिडिओ मी अपलोड करेल त्याची जी नोटिफिकेशन आहे सगळ्यात आधी तुमच्याकडे येईल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद.